ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. धोकादायक स्थितीत रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रेलरला कारने पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात सव्वीस वर्षीय आकाश गणपत माढा याचा मृत्यू झाला, तर चौघे जण जखमी झाले आहेत. या अपघाताप्रकरणी कळंबोली पोलीस ठाण्यात अनोळखी ट्रेलर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सत्तावीस नोव्हेंबर रोजी हरिप्रसाद शेट्टी राहणार पनवेल, अनुराग चौधरी राहणार खारघर, रोहन चौधरी राहणार ठाणे, हर्षित झा खारघर आणि आकाश गणपत माढा राहणार गुरुपुष्प सोसायटी पनवेल हे मारुती कंपनीची कार क्रमांक एम एच त्रेचाळीस सी एम बेचाळीस बत्तीसमधून खारघर येथून पनवेल येथे जात होते. यावेळी अनोळखी ट्रेलर चालकाने ट्रेलर चालू स्थितीत पार्किंगची जागा नसताना धोकादायक स्थितीत रस्त्यावर निष्काळजीपणे उभा केला आणि कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्टर लावले नाहीत. यावेळी पहाटे साडेपाचच्या सुमारास सायन पनवेल रोड कामोठे टोल नाकापासून तीनशे मीटर अंतरावर कामोठे ब्रिज सुरू होतो त्या बाजूला कळंबोली येथे कार ट्रेलरला पाठीमागून जाऊन धडकली. या अपघातात आकाश गणपत माडा हा गंभीर जखमी झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. अपघातातील जखमींना वैद्यकीय मदत न करता आणि अपघाताची माहिती न देता ट्रेलर चालक पळून गेला. या अपघातात चौघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.